Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण लातूर श्री क्षेत्र पैजारवाडी श्री चिले दत्त महाराज समाधी मंदिर पैजारवाडी, श्रीदत्त क्षेत्रे श्री दत्त परिक्रमा श्री क्षेत्र पैजारवाडी श्री चिले दत्त महाराज समाधी मंदिर पैजारवाडी. अगदी अर्वाचीन काळात कोल्हापूर जवळ पैजारवाडी येथे एक अवतारी पुरुष होऊन गेले. त्यांचे नाव परब्रह्म सद्गुरू चिलेमहाराज. ते दत्तात्रेयांचे अवतार होते अशी श्रद्धा आहे. त्यांचा जन्म 15 ऑगस्ट 1922 रोजी पन्हाळा किल्ल्याजवळील जेऊर या गावी झाला. कोल्हापुरातील पंचगंगा नदीच्या घाटावर एका तीरावर सिद्धेश्वर समाधी आणि दुसऱ्या तीरावर पाटील बाबांची समाधी आहे. या पाटील बाबा समाधीजवळ ते 25 दिवस अनुष्ठान आणि साधना करीत बसले होते. त्यानंतर त्यांचे संपूर्ण जीवन बदलले. त्यांच्या जीवित काळामध्ये त्यांनी असंख्य लीला चमत्कार केले. त्यांचे शंकर महाराजांशी सख्य होते. जणू शंकर महाराजांचा ते अवतार होते. शंकर महाराजाप्रमाणे त्यांचा अवतार रुद्रावतार होता. अक्कलकोटच्या श्रीस्वामी समर्था प्रमाणे ते काही वेळा अत्यंत अपशब्द बोलीत असत, पण त्यांचा उद्देश भक्तांचे पाप जाळणे हाच असे. त्यांच्या लीला विलक्षण होत्या. ते नित्य निसर्गातील सूक्ष्म गोष्टींबरोबर बोलत असत. त्यांनी सांगितलेली अनेक भाकिते सत्य झाली आहे. त्यांच्या भक्तांना त्यांनी अनेक संकटातून सोडविले आहे. अगदी मरण पावलेल्या व्यक्तींनाही त्यांनी जिवंत केले आहे. ते नेहमी मी दत्त आहे असे म्हणत असत. त्यांच्या भक्तांना त्यांनी दत्त स्वरूपात, विष्णू स्वरूपात, पांडुरंग रूपात दर्शन दिले आहे. शंकर महाराजांच्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले आहे. पैजारवाडी येथील त्यांच्या समाधीजवळ आता कासवाकृती भव्य मंदिर उभे राहिले आहे. तेथे अत्यंत दिव्य वातावरण आहे. तेथे गेल्यावर विलक्षण अनुभूती येतात. त्यांना संगीत आणि भजन प्रिय होते. दत्तचिले असा त्यांचा तारक मंत्र आहे. समाजातील गोरगरीब, श्रीमंत सर्व प्रकारचे भक्त त्यांचे जवळ येत असत. चिले महाराजांचा अवतार एक विलक्षण अवतार आहे.
त्यांच्या बाह्य आचरणावरून त्यांच्या अधिकाराची कल्पना कोणी करू शकणार नाही. पण जर निष्ठा ठेवून श्रद्धेने त्यांची सेवा केली तर मात्र प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे निर्वाण 7 मे 1986 रोजी पुणे येथे झाले. पण तरी आजही हजारो भक्तांना त्यांच्या कृपेची प्रचिती येत आहे. पैजारवाडी हे आधुनिक काळातील एक विलक्षण दत्तक्षेत्र आहे. तिथे भक्तनिवास आणि भोजन या सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.